आई, नाव काय तुमचं? सांगा.
माझं नाव सुंदर आहे.
सुंदर आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो पिरकोनच्या भाताच्या गिरणीत. तर भात कसा रेडी होतो खाण्यासाठी तो आज आपण बघणार आहोत. तर चला जाऊया. गायस, तर आता आपण आलेलो आहोत तिथे आणि हा नाव आहे ते आशीर्वाद आणि काहीतरी आहे पुढं, दिसत नाही तो नीट. आपण आतमध्ये जाऊन विचारू. इथं बघा, रेडी भात काढून ठेवलाय. गायस, तर इथं 3-4 प्रोसेस होतात आणि नंतर आपल्याला भात खाण्यासाठी रेडी होतो. त्या प्रोसेस नक्की काय आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. गायस, तर पिरकोनला जशी ही Rice mill आहे तशीच आवऱ्याला, विंथनला आणि वशीनला पण भाताच्या गिरणी आहेत. गायज, हा आता भात टाकला इथं आणि हा इकडून पूर्ण इकडून तिकडून फिरून जाऊन तिथं फ्रेश होऊन येईल भात. भुसा वेगळा होईल आणि भात वेगळा येईल ते साईडला. हा. गायस, तर इथून भात वरती अच्छा,
हा कट्टा असतोय. वर जातो एकट्यात येतोय.
वरती वरती जातो का तिकडं? भात भात वरती चाललाय. तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव बलराम पाटील.
बलराम पाटील. काकांचं नाव बलराम पाटील आहे. आपल्या गिरणीचं नाव काय आहे?
Ashirwad rice mill.
Ashirwad rice गिरण आहे. आणि आम्हाला सांगा कसा भात रेडी होतो तो खाण्यासाठी.
चालू चालू करतो, मग नंतर सांगतो तुम्हाला.
काका, गिरण चालू होऊन किती वर्ष झाली?
तरी 25 वर्ष झाले असेल.
25 वर्ष तरी झाले. आणि तुम्ही इथं कधीपासून काम करता?
आम्ही 10-15 वर्ष झाली मला.
10-15 वर्ष झाले. ओके, ठीक आहे.
वार्षिक कॉन्ट्रॅक्ट असते वगैरे काय का?
वार्षिक कॉन्ट्रॅक्ट मध्ये स्वतःची माय आहे.
स्वतःची.
स्वतः.
तुमचं नाव काय का?
जयवंत नारायण म्हात्रे.
काय?
जयवंत नारायण म्हात्रे.
काकांचं नाव जयवंत आहे, जयवंत नारायण म्हात्रे म्हणून. तुम्ही कधीपासून इथं काम करता?
हे दुसरा महिना झाला, 2 महिने.
दुसरा महिना. ओके, 2 महिने झालेत काका इथं कामाला आहेत.
ते गोवठण्याचे.
काका, तुमचं नाव काय?
श्रीराम.
श्रीराम. काकांचं नाव श्रीराम म्हात्रे. तुम्ही कुठले आणि तुम्ही?
वशेणीचे.
वशिनीचे. हे काका वशिनीचे, हे गोवटण्याचे आणि तुम्ही पाल्यातले.
आल्यातले.
हे तिघ जण आहेत जे मशीन सांभाळतात. हे बघा, एवढे मोठे. तुम्ही तिघच असता का? बाकी कोण नसते? गायस, तर तुम्ही माझ्या पाठी पोती वगैरे बघूच शकता. तर ह्या पोती सर्व भाताच्याच आहेत. भात रेडी आहे की नाही मला नाही माहिती, पण या सर्व पोती भाताच्या आहेत. कापणीच्या वेळेला ही जागा पूर्ण भरलेली असते, इथं चालायला पण जागा नसते. पण आता लेट आलो थोडी, तर इथं तरी पण गोणी आहेत भरपूर इथं बघा मागं पुढं. गाय, तर आता यो आमचा भात टाकलेला आहे आणि चालू केली आता मशीन आहे. बघा, भात चाललाय आतमध्ये हळूहळू.
हा भात इथून आलाय बघा.
आणि तो भात बघा वरून येतोय. इथून गेलेला भात असा वरून तो इकडे आलाय रिटर्न आणि आता इथून तिकडे जाईल.
हा इथं भरडला जातो.
भरडलेला तांदूळ बघा.
पहिली पोती.
गायस, तर आपण पहिली प्रोसेस बघितली भात टाकायची मशनीत. आता ही दुसरी प्रोसेस होती, जो भात भरडलेला आहे आता. गायस, तर आम्ही आता वरती चाललोत बघायला. चप्पल काढू नको. बापरे. हा हा.
काय नाही पडणार नाही, काय नाही पडणार नाही.
इकडं भरडलेले तांदूळ येतात आणि इकडं फ्रेश तांदूळ येते बघा. तांदूळ होते आणि ही प्रोसेस झाली का आता डायरेक्ट खाली तांदूळ जातोय. हे बघा.
धावतो तिथं.
हा, मशीन बघा.
काय तर वरची प्रोसेस आपण बघून आलो. आता खाली, आता आपण खाली जेव्हा आता डायरेक्ट तयार होईल तांदूळ, तो आपल्याला तांदूळ आता बघायला भेटणार आहे. याच्यात आपल्याला अख्खा तांदूळ येतो आणि याच्यात कण्या येतात बघा, बारीक बारीक कण्या येतात. इथून इथं जातात आणि इथून पुन्हा वरती जातात आणि वरून इथं येतात.
पॉलिश.
ही मशीन आहे तांदूळ पॉलिश करायची.
पूर्वीच्या काळी या कुंड्याच्या भाकऱ्या पण बनवायचे लोक.
काय तर आता मी दाखवला तो कोंडा होता, त्याची पप्पाने जसं सांगितलं का त्याचे पहिले लोक भाकऱ्या वगैरे करून खायचे, तर तो कोंडा होता. तांदूळ जिथं पॉलिश होतात ना ती ही मशीन आहे आणि तो सर्व कोंडा बाहेर निघतोय.
यो कच्चा आहे.
याला येणे येणे बोलतात, येणे.
येणं तांदूळ.
काय बोलतात?
येणे येणे तांदूळ.
ये ना तांदूळ.
कच्चे तांदूळ. नंतर या
हा बघा, हा कच्चा तांदूळ आहे. हा जेव्हा पॉलिश होईल तेव्हा खाण्याच्या लायकीचा होईल ना.
या पॉलिश मधून तो
हा.
ही आहे पॉलिशची मशीन, भात पॉलिश करायची मशीन, तांदूळ पॉलिश. हा,
आपलं.
आणि हे आता तांदूळ पॉलिश करून आलेत, आता हे खाऊ शकतो ना आपण?
खाऊ शकतो काय नाही.
हा काय तर हे पॉलिश करून आलेत तांदूळ, हे आता आपण खाऊ शकतो. हे बघा पांढरे आहेत आणि मग अशी जरा कालपट कालपट होते.
रमाबाई पांदिवची रमाबाई खोपट्याचे.
काय इथं आई भेटल्यात आम्हाला. आई नाव काय तुमचं सांगा?
माझं नाव सुंदर आहे.
सुंदरा. आईंचं नाव सुंदरा आहे, तर सुंदरच आहेत आई.
हे पण भात आहे.
कुठल्या आई?
हे खोपट्याचे.
खोपट्याच्या आहेत आई. आई काय बोलाल?
काय ना मला.
काय नाही, लाजतात आई, काय नाही बोलत. हा बोला बोला.
भाताला आले.
भात दलाला आल्यात आई पण.
किती बास्केट किंवा काय.
किती बास्के आहेत तुमचे?
7.
7. आईंचे 7 बास्के आहेत खोपट्याची इथं आल्यात भात दलाला. तो जो पाईप दिसतोय बाहेर निघलेला आहे भिंतीतून, तिथून पूर्ण तूस बाहेर निघतोय. तर मी तुम्हाला बाहेर जाऊन आता तूस दाखवतोय. चलो. हे बघ गाईज, किती ढिगारचे ढिगार आहे, मोठाचे मोठा डोंगर आहे इथं तूसचा. हा पाईप इथून आलाय बाहेर आणि त्याच्यातून बघा तूस बाहेर निघतंय, बघा दिसतंय इथून.
तूच बाहेर पडते बघा.
काय
गायस, तर हा तूस आहे, भरपूर तूस बघा किती डोंगरच्या डोंगर आहे मोठा. तर ह्याची पण प्रोसेसिंग असते. हा पण आता विकला जाईल. ट्रकचे ट्रक भरून नेतात, पण काय करतात ते आपल्याला माहिती नाही. आपण विचारू काकांना, बघू काय सांगतात काका. काका, या तुसाचा काय होतंय नंतर?
ही भट्टीला जातोय, वीट भट्टी.
वीट भट्टीला जातो. अच्छा, मग
आणि दुसरीकडे कुठं म्हणजे?
दुसरीकडे कुठं नाही, वीट भट्टीला.
फक्त वीट.
वीट भट्टीला. आता जसा काकांनी आपल्याला सांगितलं तसा हा तूस डायरेक्ट वीट भट्टीत जातो, म्हणजे वाया कायच नाही जात. गायस, तर या आईन ते आता इथं बाचके टाकलेत, हे बघा. हे पण आता तशीच प्रोसेस होईल, वरती जातील आणि परत तिथून सर्व फ्रेश वगैरे होऊन तांदूळ येईल खाली. ही बघा, ही ती मशीन आहे, मोटर मशीन, ज्याच्या मुलं हे बघा सर्व पट्टे फिरतात एका मशीनवरच, सर्व पट्टे फिरतात, वरचे आणि खालचे सर्व पट्टे एकाच मशीनवर फिरतात. हे बघा. आणि हा आहे तो कोंडा, जिथं मी तुम्हाला दाखवला भात पॉलिश होऊन येतोय, तो आहे हा कोंडा. हा.
याला कोंडा बोलतात.
कोंडा, याला कोंडा बोल.
हा आपला बिस्किट आला जातो, बिस्किट.
हा हा.
जास्त होतो.
बिस्किट नाही तर मग कोंबड्यांना किंवा गाई म्हशींना.
हो, कोंबड्या. हा, पण जास्त बिस्किटला जातोय.
जास्त बिस्किट लागत.
काय तर हा कोंडा बिस्किटला पण जातोय बघा.
हो.
बिस्किट पण होतो बिस्किटला.
हा गोड असतो का नाही बघा, गोड असतोय बघा.
हो हो, गोड असणार. तांदूळ जेवढा गोड आहे तेवढा.
पूर्वी पूर्वी याचं आपण कोल माहिती आहे, कोल कोल माहिती आहे,
गोड आहे काय तर गोड असतंय हा. हा बिस्किटला पण यूज करतात
भाकऱ्या पोलं त्यावेळी खाल्लेलं आहे ह्याच्यावर.
कोल कोल करायचो. हा.
ह्या कोंडा. मेन जो भाताचा कस वगैरे असतंय ना, तो याच्यात असतंय. एक प्रकारचा टॉनिक आहे, टॉनिक असे हे काका बोलतात ना काका, बरोबर ना?
हा.
हा, मी पण खाऊन बघतोय.
पहिल्या भाकऱ्या खावतो आम्ही, खाल्लेल्या आहेत कोंबड्याच्या. थोडासा गोडवाच आहे.
गोड आहे, गोड आहे, थोडासा गोड आहे. हे आमचे दोन बाचके रेडी झाले आहेत आणि लास्टचा तिसरा चालू आहे आमचा. हे बघ काय तिथं प्रत्येकाला दाखवतात किती पॉलिश पाहिजे किती नाही, ते ते आपल्यावर डिपेंड करतंय. तर ते गिरायकांना विचारून जर त्यांना अजून जास्त पॉलिश पाहिजे तर ते पुन्हा टाकतात. हे बघा, तर आमचा भात इथं झालेला आहे रेडी, तांदूळ बनून रेडी झालेत आमचे. हे काय करतात?
सेम सेम
हा, कमी जास्त नाही ठेवत कुठले पिशवीत, सेम सेम पिशवी भरतात. काय तांदूळ बघा.
थोडा आम्हाला अनुभव आलेला आहे त्या गोष्टीचा.
एका मनाच्या बाचकेचे 20 रुपये दळणाचे.
काय तर काका सांगतात त्या एका मनाचे बाचक्याचे 20 रुपये.
या बाचक्याचे एकूण 35 रुपये होतात, पण ते जो कुंडा जो दाखवला होता ते ते स्वतः घेतात म्हणून ते 15 रुपये कमी करून 20 ते 25 रुपये, 20 रुपये बाचका दळणाचे घेतात.
कोंडा ते स्वतः घेतात म्हणून 20 रुपये घेतात आणि नाहीतर असं 30 ते 35 रुपये आहे. काय तर काका असे सांगतात का पहिले कोंडा आणि कण्या वगैरे राहायचे ते लोक घेऊन जायचे, पण आता कोण नेत नाही, कण्या पण नाही नेत आणि कोंडा पण नाही नेत, फक्त तांदूळ घेऊन जातात. म्हणून ते जरा भाव कमी लावतात, कोंडा आणि कन्या ते त्यांनाच ठेवतात.
जेवण.
गायस तर आता मशीन बंद केली, जेवणाचा टाइम झालाय सर्वांचा ना. काका जेवता ना?
हा.
आता जेवायला बसतात सर्व.
आणि संध्याकाळी कधी?
आणि आता चालू कधी? आता 1 तासात परत मशीन चालू करतील आणि 6ला बंद करता का?
आणि रविवार सुट्टी कधी आहे?
6ला बंद करता आणि मंगळवारी बंद असते, सुट्टी असते सर्व.
मंगळवार सुट्टी, मंगळवारी.
Thank you तुम्हाला आम्हाला सर्व माहिती दिल्याबद्दल. चला बाय. गायज तर तुम्ही बघितलात तर भात कसा रेडी होतो आपल्याला खाण्यासाठी. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.